म्हणजे काल जर मोक्याचे आरोपी सोडले या पोलिसांनी, त्यावेळेस झोपी गेले होते का? बरोबर नाही आहे.
विधानभवनात काल काही वेगळंच नाट्य घडलं. शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड आणि भाजपचे गोपीचंद पडळकर यांच्या चाहत्यांमध्ये जबरदस्त झटापटी झाली. अक्षरशः अंगावर येऊन धक्काबुक्की झाली म्हणायची. त्यामुळे आज विधानभवनात सुरक्षा कमालीची वाढवण्यात आली आहे. सरळ नियम कडक, कुणी स्पेशल नाही. येल्लो पासवाल्यांना तर चल बाजूला असं थेट सांगितलं गेलंय. ग्रीन पास असला तरी तो सरकारी अधिकारी असेल तरच आत येऊ देतात. या गडबडीत अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांचे PA विधानभवनात यायला निघाले, तर गेटवरच थांबा साहेब, परवानगी कुठंय असं विचारत थांबवलं. हे पाहून खुद्द मिटकरी भडकले, चांगलेच संतापले. माझा माणूस आहे तो, काय हक्कानं थांबवताय अशा थाटात त्यांनी आवाज चढवला. यावेळी गोंधळ निर्माण झाला होता. अमोल मिटकरी म्हणाले की या लोकांना उशिरा सुचलेलं हे शहाणपण आहे. काल दिवसभर मकोकामधले आरोपी, तडीपार असलेल्या आरोपींना विनापास मोकाट सोडलं आणि आजचा अंतिम दिवस असताना जाणीवपूर्वक आमच्याकडे पास वगैरे असताना इथल्या सुरक्षा रक्षकांनी अडवून ठेवलंय. सकाळी 10 वाजेपासून माझं विधान परिषदेचं कामकाज आहे. मी सभापतींना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण माझा संपर्क झाला नाही. मात्र ही अपमानास्पद वागणूक दिली जातीये. लोकप्रतिनिधींसोबत त्याचा स्वीय सहाय्यक असतो. माझा केअरटेकर माझ्यासोबत दररोज असतो. मात्र आज त्याला अडवून जाणीवपूर्वक थांबवून ठेवलंय. त्यांना हे शेवटच्या दिवशी दिसत आहे का? आत्तापर्यंत झोपले होते का? विधानभवनाची सुरक्षा हेच उधळून लावतात आणि हेच परत आम्ही किती सुरक्षित आहोत ते सांगतात. काल या पोलिसांनी मकोकामधले आरोपी सोडले, त्यावेळी ते झोपले होते का? आजच्या शेवटच्या दिवशी त्यांना हे सुचत आहे का? जोपर्यंत माझ्या PAला सोडणार नाही तोपर्यंत मी इथेच थांबणार. मी आज इथेच ठिय्या आंदोलन करणार आहे. शेवटच्या दिवशी अशा पद्धतीचे तमाशे पोलीसवाले करत असतील तर हे आमच्या सरकारसाठी देखील लाजिरवाणी बाब आहे. मी सत्ताधारी आमदार जरी असलो तरी मला जाण्याचा अधिकार आहे. माझ्या माणसांना इथे अडवलं जातंय. मी सरकारमधला आमदार असलो तरी आमच्या देखील काही भावना आहेत. आम्ही काय 10 गुंड घेऊन चाललो नाहीत असं म्हणत त्यांनी संताप व्यक्त केला. एकूणच काल घडलेल्या प्रकरणानंतर विधानभवनात वातावरण चांगलंच तापलंय. पोलिसांच्या कायदा सुव्यवस्थेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. Bureau report, Maharashtra news 24.